एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशी हल्दीरामची मूगडाळ आपण तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती क्रंची अशी आपली मूगडाळ झालेली आहे. त्याच्यासाठी आपण मूगडाळ घेऊन एक चार तासासाठी आपण ही मूगडाळ भिजत ठेवणार आहोत. व्यवस्थित अशी सर्व मूगडाळ पाण्यामध्ये भिजली गेली पाहिजे. आणि आता आपण झाकण ठेवून एक चार तासासाठी आपण ही मूगडाळ भिजवून घेणार आहोत. आपली चार तासानंतर मूगडाळ भिजली गेली. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली डाळ भिजली गेलेली आहे. आता आपण ती स्वच्छ धुवून घेऊया आणि चाळणीत त्याचे पाणी नितळायला ठेवूया. एक अर्धा तास आपण पाणी नितळायला ठेवणार आहोत. त्यानंतर सुती कपडा घेऊन त्याच्यावर आपण ही डाळ पातळ अशी पसरवून घेणार आहोत आणि फॅन खाली एक एक तासासाठी सुकवून घेणार आहोत. छान अशी एका तासात आपली ही डाळ सुकली जाते. तुम्ही पाहू शकता एकदम दाणे दाणे आपले सुट्टे झालेले आहेत, त्यातलं मॉइश्चरायझर निघून गेलेलं आहे. आता आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून तेल आपलं चांगलं कडकडीत असं गरम करायचं आहे. त्यानंतर त्याच्यात चाळण ठेवून थोडी थोडी डाळ टाकून मध्ये आधी चाळण उचलायची, जेणेकरून आपली डाळ तेलात तळताना ती चाळणीतून बाहेर पडू नये. त्यासाठी मध्ये आधी चाळ चाळण उचलून एकसारखी चमच्याने हलवून आपण ही डाळ तळून घेणार आहोत. छान अशी क्रिस्पी आपली डाळ एक दोन ते तीन मिनिटात तळून होते. तुम्ही पाहू शकता छान असे त्याचे तेल नितळले की किती क्रंची अशी आपली डाळ झालेली, एकदम कुरकुरीत. अशाच पद्धतीने मी सर्व डाळ तळून घेणार आहे. सर्व डाळ आपली तळून झाली की त्याच्यामध्ये मी तिखट न टाकता फक्त मिठाचा वापर करणार आहे. मीठ टाकून छान असे मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपली हल्दीरामची नमकीन डाळ तयार झाली. ही डाळ अशीच खायला छान लागते.